LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. चिअर्स! चोवीस पंचवीस डिसेंबर आणि थर्टी फर्स्टला पहाटेपर्यंत मिळणार दारू. नवीन वर्ष आणि नाताळ या दोन्ही दिवशी दारू पिणाऱ्यांची संख्या वाढते. अशा मद्यप्रेमींसाठी आता सरकारने चिअर्स केलंय. नवीन वर्ष आणि नाताळ निमित्ताने राज्यातील दारूची दुकाने तसेच पब आणि बार पहाटेपर्यंत सुरू राहणार आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मद्यप्रेमींसाठी ही मोठी घोषणा केली आहे. तसेच गृह विभागाने याबाबतचे महत्त्वाचे आदेशही जारी केले. गृह विभागाच्या आदेशानुसार चोवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर असे तीन दिवस दारूची दुकाने पहाटेपर्यंत सुरू राहणार आहेत. दुकानांच्या परवान्यानुसार दारूची दुकाने सुरू ठेवण्याबाबत परिपत्रकही जारी करण्यात आलं आहे. सर्वांसाठी सेलिब्रेशन, पण पोलिसांची होणार दमछाक. चोवीस पंचवीस रोजी असणारं नाताळचं सेलिब्रेशन आणि एकतीस डिसेंबरला वर्षाचा शेवटचा दिवस, हे तीन दिवस सर्वांसाठी सेलिब्रेशनचे असणार, पण यावेळी बंदोबस्ताला असणाऱ्या पोलिसांची मात्र दमछाक होते. राज्य सरकारने दारूची दुकाने सुरू ठेवण्याची वेळ वाढवल्याने पोलिसांची कसरत होणार आहे. हे पोलिसांसाठी एक आव्हानच आहे. Bureau report, LOKKALAM NEWS.